मैत्रीण आहे, आनंदी तितकाच अ, जवळचा मित्र आहे आणि हे दोघं माझ्याबरोबर प्रत्येक गोष्टीत आहेत. जसे मित्र आपल्या पाप पुण्य सगळ्या गोष्टीत असतात, तसे हे दोघं माझ्याबरोबर प्रत्येक गोष्टीत आहेत.
बरोबर.
माझ्या बिझनेसमध्ये मला मदत करतायत, खाजगी आयुष्यात कारण नसताना डोकवत आहेत, पण तिथेही ते आहेत आणि ते सगळीकडे आहेत.
वा. वा. <laughs> वा वा वा. बरं निकिता, झी मराठीवरती
सगळ्यात आधी न नमस्कार, मी शर्मिला राजाराम शिंदे, मी झी मराठीवर काम करते आणि मी कधी कधी विसरते की मी मालिकेत काम करते.
हा.
मला सतत असं वाटतं की मी चॅनलमध्ये काम करते,
<laughs>
कारण मी झीवरच काम करते.
वा.
तर पुन्हा एकदा झीवर काम करते. येस,
हो, तेच मी तुला म्हणणार होतो आता की पहिल्यांदा झी वरती काम करताना तुला कसं वाटतंय? बरं का दडपण आलंय तुला असं वाटतंय?
त्या लोगोच्या खाली हिचा चेहरा आहे.
चेहरा येणार.
तेवढंच राहिलंय.
सातत्याने झीचा एक चेहरा म्हणून तू आमच्या समोर येत असतेस, बरोबर? या मालिकेत सुद्धा तू आहेस. या मालिकेत काय तुझं वेगळेपण काय आम्हाला पाहायला मिळणार आहे?
मला खूप छान वाटतं या मालिकेत काम करताना, कारण मी कुठल्याच फॅमिलीत नाही आहे. पहिल्यांदा फॉर अ चेंज मी समरची मैत्रीण आहे आणि एक थर्ड, आपण काय म्हणतो, बर्ड्स I view, एक महत्त्वाचा व्ह्यू असतो, तो बर्ड्स I view माझा आहे या मालिकेमध्ये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. वा.
मी दुरून सगळं बघते आणि समर जसा एक मित्र म्हणून उत्तम आहे आणि एक सगळ्यात घरातला मोठा मुलगा म्हणून जसं सगळ्यांवर प्रेम करतो, सतत एका गिव्हरच्या भूमिकेत असतो, तर आता त्याने रिसिव्हरच्या भूमिकेत यावं असं एक मैत्रीण म्हणून मला खूप वाटतं.
वा. वा.
म्हणून त्याने लग्न करावं म्हणून मुलगी बघणं, त्याच्या मागे लागणं, हे सगळं आमचं सुरू आहे.
हम्म.
आणि मला सतत डार्लिंग डार्लिंग म्हणतो, त्याला कोणीतरी डार्लिंग म्हणावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून त्याचं लग्न आम्ही लवकरच लावणार आहोत.
हम्म. वा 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 वा. आणि
<laughs>